भारतीय उद्योग महासंघाच्या वतीने आयोजित वित्त पुरवठा शिखर परिषदेसाठी रघुनाथदादा पाटील यांना निमंत्रण. भारतीय उद्योग महासंघाची विकसित भारत निर्मितीसाठी वित्त पुरवठा शिखर परिषद दिनांक 2 व 3 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई येथील हॉटेल ग्रँड हयात या ठिकाणी होणार आहे. या परिषदेत देशाच्या आर्थिक सुबत्तेबाबत विविध मान्यवर मार्गदर्शन आणि चर्चा करणार आहेत. दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी कृषी क्षेत्र पारंपरिक सावकारीच्या बंधनातून बाहेर आले का या विषयावर पॅनलिस्ट म्हणून रघुनाथ दादा पाटील मार्गदर्शन व चर्चा करणार आहेत. या उच्चस्तरीय परिषदेत भारतीय शेती आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक व्यथा उद्योग क्षेत्रासमोर मांडणार आहेत. देशाला लागलेला शेतकरी आत्महत्याचा कलंक पुसण्यासाठी या परिषदेतील रघुनाथदादा पाटील यांच्या सहभागाचा उपयोग शेतकऱ्यांना होणार आहे. या वित्त पुरवठा परिषदेस डॉक्टर व्ही अनंत नागेश्वर, मुख्य आर्थिक सल्लागार, भारत सरकार, चंद्रजीत बॅनर्जी, महासंचालक, भारतीय उद्योग महासंघ, संजीव बजाज, माजी अध्यक्ष, भारतीय उद्योग महासंघ, रमेश चंद, सदस्य, नीती आयोग, राजेश कुमार सिंग, सचिव, व्यापार व उद्योग मंत्रालय, भारत सरकार, श्रीमती माधवीपुरी बुच, अध्यक्ष, सेबी, के राजारामन, अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र प्राधिकरण, तसेच वित्तीय क्षेत्राचे नियामक, कॉर्पोरेट, शैक्षणिक संस्था आणि नवीन युगातील तंत्रज्ञान कंपन्यांचे सदस्य या शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती शेतकरी संघटनेचे युवा सांगली जिल्हाध्यक्ष विजय माळी यांनी दिली.